कॅबिनेट अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विविध भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार प्रकरणामध्ये आज सिल्लोड तालुक्यातील जवळपास 60 ते 70 आंदोलनकर्त्यांनी विधान भवन mumbai समोर आक्रमक आंदोलन केले. मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप करून त्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. सिल्लोड व सोयगाव तालुक्यात अब्दुल सत्तार यांची रजाकारी, हुकुमशाही व मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप त्यांनी आंदोलनात केला. मंत्री अब्दुल सत्तार व त्यांच्या परिवाराने गोरगरीब लोकांच्या मालमत्ता, प्लॉट, जमिनी बळकावल्याचा सुद्धा आरोप करण्यात आलाय. सर्वे नंबर 51-52 मधील बोगस हॉस्पिटल व मेडिकल कॉलेज याच्यावर तात्काळ कारवाई करावी. ईडी, सीबीआय व सीआयडी कार्यालयात दिलेल्या तक्रारी अनुसार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. गोरगरीब लोकांच्या बळकावलेल्या मालमत्ता, प्लॉट, जमिनी त्यांना परत मिळवून द्यावे. आंदोलनकर्त्यांनी अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणा देत विधान भवन परिसर दणाणून सोडले होते. अब्दुल सत्तार यांच्यावर कारवाई करा अथवा सिल्लोड सोयगाव तालुक्यातील सातबारा अब्दुल सत्तार यांच्या नावावर करा. सिल्लोड तालुक्यात रजाकारी व हुकुमशाही घोषित करा. सिल्लोड सोयगाव तालुक्यात देशातील कायदे लागू होणार नाहीत असे जाहीर करा, अशी अजब मागणी सुद्धा आंदोलनकर्त्यांनी केली.
विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्या प्रॉपर्टी गेल्या, गोरगरिबांच्या बहीण झालंय. हे सरकार काही करत नाही. लोक भयभीत झालेले आहे. आम्हाला अब्दुल सत्तारच्या तावडीतून मुक्त करा, मुक्त करा, अब्दुल सत्तारच्या तावडीतून सोडा जनतेला. भयभीत झालेले आहे, डॉक्टर भयभीत झालेले आहे, व्यापारी भयभीत झालेले आहे. अब्दुल सत्तारच्या तावडीमधून सिल्लोडला मुक्त करा, नाहीतर रजाकारी म्हणून सिल्लोडला घोषित करा. अब्दुल सत्तार मुर्दाबाद, अब्दुल सत्तार मुर्दाबाद, अब्दुल सत्तार मुर्दाबाद. ईडी चौकशी करा, सीबीआय चौकशी करा. सगळे जनता सिल्लोडची त्रस्त आहे. गरिबाच्या सर्व लोक भयभीत झालेले आहेत. गरिबाच्या जमिनी हडपलेल्या आहेत. गरिबाचे प्लॉट झाले. सर्वे अब्दुल सत्तार सिल्लोड करा. अब्दुल सत्तारची ईडी चौकशी.